काल buldhana जिल्ह्यातील देऊळगाव वाघुंबे गावाला वादळाचा तडाखा बसला. यावेळी झोक्यात झोपलेली सहा महिन्याची मुलगी घरावरील छतासह उडून गेली. या दुर्घटनेत चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सई भरत साखरे वय वर्ष सहा महिने असा मृत्यू झालेल्या चिमुकलीचं नाव असून काल सायंकाळी buldhana जिल्ह्यातील चिखली सिंदखेड राजा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. अनेक घरांवरील छत उडून गेली, अनेक झाडंही पडली. अशातच चिखली तालुक्यातील देऊळगाव घुबे इथे एक धक्कादायक घटना घडली आहे. मोठ्या वादळी वाऱ्याने घरावरील छत उडाले. यावेळी घरात छताला बांधलेल्या झोक्यात सहा महिन्याची चिमुरडी झोपली होती. झोका घराच्या छताला एका लोखंडी अँगलला बांधलेला होता. वादळाने अँगलचा छत व चिमुकलीच्या झोक्यासकट उडून गेला. साधारणतः दोनशे फूट अंतरावर ती पत्रे जमिनीवर आदळली. या घटनेत चिमुकलीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं साखरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.